ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये एखाद्या ठिकाणी सूज येते, त्या ठिकाणी लालसरपणा असतो, खूप दुखत असते, सोबतच गरमपणा जाणवत असतो, अशा वेळेस त्या ठिकाणी इन्फ्लमेशन झाले आहे असं तुम्ही समजू शकता. व याच इन्फ्लमेशनवर होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये डॉक्टर Reckeweg कंपनीचं R1 हे जे औषध आहे, या औषधाची आज मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. चला तर माहिती जाणून घेऊयात R1 या औषधाची. डॉक्टर Reckeweg यांची ही जर्मन कंपनी आहे. तर यांच्या या कंपनीच्या मार्फत R1 to R89 अशी ड्रॉप स्वरूपात औषधं आज उपलब्ध आहेत. ही सर्व औषधं वेगवेगळ्या आजारांचे काम करतात. आज आपण R1 जे इन्फ्लमेशनवर आहे औषध त्याची माहिती जाणून घेणार आहोत. आता हे इन्फ्लमेशन ॲक्यूट पण असते, म्हणजे ते तुम्हाला साधारणपणे 2 ते 8 दिवसाचे पण असू शकते किंवा ते सब ॲक्यूट म्हणजे 2 ते 6 आठवड्यापर्यंत असू शकते किंवा ते महिना किंवा वर्षभर सुद्धा असू शकते, म्हणजे ते क्रॉनिक इन्फ्लमेशनमध्ये ते मोडले जाते. आता हे इन्फ्लमेशन एखाद्या भागात झाले आहे हे तुम्ही कसं समजू शकता? तर तुम्हाला एखाद्या भागामध्ये ज्यावेळेस लालसरपणा येतो, त्या ठिकाणी वेदना चालू होतात, दुखत असते खूप, सोबतच सूज येत असते, गरमपणा जाणवतो, अशा वेळेस तुम्ही त्याला इन्फ्लमेशन झालं आहे असं समजू शकता. आणि हे इन्फ्लमेशन तुम्हाला एखाद्या बॅक्टेरियामुळे, व्हायरसमुळे, फंगसमुळे किंवा एखादी इंजुरी झाली असेल तरीसुद्धा इन्फ्लमेशन हे होऊ शकते. व या सर्व त्रासावर हे डॉक्टर Reckeweg कंपनीचं R1 औषध खूप चांगलं काम करते. अजून थोडक्यात समजून सांगायचं झाले तर आपले हे या ठिकाणी टॉन्सिल्स असतात. मग याला जेव्हा सूज येते, दुखत असतात, तिथे लालसरपणा येतो, आगाग होत असते, अशा वेळेस तुम्ही टॉन्सिल्सला इन्फ्लमेशन झालं आहे म्हणजे टॉन्सिलायटिस झालं आहे असं तुम्ही समजू शकता. म्हणजे तुम्हाला डॉक्टर सांगता की तुम्हाला टॉन्सिलायटिस झालं आहे, म्हणजे ज्या वेळेस त्या ठिकाणी ITIS हा वर्ड लागला जाईल तर तुम्ही समजू शकता की आपल्याला इन्फ्लमेशन हे झालेलं आहे. लॅरेंजच्या भागात जेव्हा होते तेव्हा लॅरेंजायटिस होते, फॅरेंक्सला असेल तेव्हा फॅरेंजायटिस, तसेच ब्रॉन्कसमध्ये असेल तेव्हा ब्रॉन्कायटिस, व जर जठरामध्ये झालं असेल तर गॅस्ट्रायटिस असं त्याला मेडिकल भाषेमध्ये समजले जाते. ज्यावेळेस हे जे इन्फ्लमेशन होते तेव्हा तो भाग व्यवस्थित काम करत नाही. उदाहरण झाले तर ज्यावेळेस जठरामध्ये गॅस्ट्रायटिस होत असते, मग अशा वेळेस जे जठराचं काम असतं की अन्न व्यवस्थित पचवणे, तर ते काम व्यवस्थित होत नाही. मग यामधूनच अनेक लक्षणं, अनेक त्रास हे चालू होत असतात. डॉक्टर Reckeweg कंपनीचं हे जे R1 drops आहेत ते अतिशय उत्तम आणि इफेक्टिव्ह आहेत की जे कोणत्याही प्रकारचे इन्फ्लमेशन जरी ते ॲक्यूट असेल किंवा क्रोनिक असेल तर ते संपूर्णपणे कमी करण्यास खूप मदत करत असतात. यामध्ये एपिस मेलिफिका, तसेच बेरियम क्लोराईड, बेलाडोना, कल्केरिया आयोडेटा, तसेच हिपासव, कालीबाय, मारम, वेरम, मगसॉल, फॅटोलेका अशी बरीच औषधं घातलेली आहेत. व ही संपूर्ण औषधं ज्या भागामध्ये दुखणं आहे, सूज आहे, जर एखाद्या वेळेस जर लिम्फ नोडला सूज आली असेल तर तेही या औषधाच्या मार्फत कमी होते. क्रोनिक सायनोसायटिस, ॲक्यूट सायनोसायटिस तसेच गॅस्ट्रायटिस, क्रोनिक ॲक्यूट ह्या दोन्ही कंडिशनमध्ये यामधील औषधं बरीच इफेक्टिव्ह आहेत व हा जो तुमचा त्रास आहे तो संपूर्णपणे कमी करतात. आता हे औषध घेण्याची पद्धत कशी आहे व हे औषध तुम्हाला कुठे अवेलेबल होईल तेही तुम्हाला मी सांगते. तर ह्या औषधाची पद्धत हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला अर्धा कप कोमट पाणी करायचं आहे व त्यामध्ये याच्यातले 10 ड्रॉप्स हे घालायचे आहेत. जसा तुमचा त्रास आहे, जर तुम्हाला क्रॉनिक लेवलला त्रास आहे, खूप वर्षापासून किंवा खूप महिनोमहिने चालू आहे हा त्रास, तर तुम्हाला हे औषध साधारणपणे 3 महिने तरी घेणं अनिवार्य आहे. पण जर ॲक्यूट कंडिशन आहे, बाबा सुरुवातीला आता एक 4-5 दिवसापूर्वी त्रास चालू झालेला आहे, अशा वेळेस तुम्ही यातले 10 ड्रॉप हे सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा 2 तासाला तुम्ही अर्धा कप कोमट पाण्यामध्ये घेऊ शकता. पण जर क्रोनिक लेवलला जर त्रास असेल तर सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईममध्ये हे औषध तुम्हाला 3 महिने तरी घेणं गरजेचं आहे. हे औषध तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये मिळू शकते. तसेच याची जर MRP बघितली तर हे I think 250 रुपीजपर्यंत हे औषध तुम्हाला मिळेल. त्यामुळे हे औषध तुम्ही तुमच्या घरी नक्की आणून ठेवा, कारण कधीही कोणत्याही वेळेस तुम्हाला जर इन्फ्लेमेशन झाले व डॉक्टरांना जाण्यापर्यंत जर वेळ असेल तर तुम्ही हे घरी औषध लगेचच घेऊ शकता. माझ्या YT फॅमिलीमधील प्रत्येक सदस्याचं मी या ठिकाणी स्वागत करत आहे व जे कोणी या ठिकाणी नवीन आलेले असतील, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असतील तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नॉलेजेबल तसेच जे तुम्हाला महत्त्वाचे आहे, तुमच्या दैनंदिन आयुष्यात गरजेचे आहेत, ज्या औषधांची माहिती किंवा जे पेटंट मेडिसिन्स असतील, आहारातील विविध घटकांची माहिती, वेट लॉस, वेट गेन या सगळ्या गोष्टींची माहिती मी या प्लॅटफॉर्मवर देत असते. त्यामुळे तुम्ही जरूर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या परिजनांमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना या औषधाची संपूर्ण माहिती समजेल.